नमस्कार सर्वांना. सध्या बाजारामध्ये खूप सारे आवळे येत आहेत, तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आवळ्याचा मुरांबा कसा करायचा ते पाहूया. दोनशे पन्नास ग्रॅम इतके आवळे घेतलेले आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यावे आणि ते आपल्याला किसून घ्यायचे आहे. आवळ्याचे शरीराला खूप सारे फायदे असतात. Vitamin C, protein, fibre, vitamin B, copper असे भरपूर प्रमाणामध्ये शरीराला फायदे देणारे गुणसूत्र आहेत. सर्व आवळे किसून घेतलेले आहेत. इथे एक वाटी इतका किस भरलेला आहे. तितक्याच प्रमाणामध्ये साखर किंवा गूळ आपण वापरणार आहोत. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे. जितक्या प्रमाणामध्ये एक वाटी इतका किस घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी इतकी साखर घालून छान एकजीव करून सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साखर विरघळल्यावर किती छान सोनेरी रंग आला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इतकी विलायची पावडर घालायची आहे आणि छान एकजीव करून घ्यायचे आहे. तयार आहे आपला आवळ्याचा अतिशय सोप्या पद्धतीने केलेला मुरांबा. नक्की ट्राय करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.